नमस्कार, मी सृष्टीसाठी स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज संपूर्ण जगभरामध्ये नटीनं मारली मिठी हे गाणं धुमाकूळ घालत आहे आणि या गाण्याचे दिग्दर्शक अभिनेता प्रकाश दिंडले व अभिनेत्री ज्योत्स्ना सपकाळ आपल्या समवेत आहेत. सर, आपल्या शोमध्ये मॅम आणि तुमचं सम स्वागत आहे.
धन्यवाद.
चला तर आज आपण संवाद साधूया. अ, सर, पहिला प्रश्न तुमच्यासाठी, अ, काय सांगाल, तुमच्या करिअरची सुरुवात कुठून आणि कशी झाली?
मी सुरुवातीच्या काळामध्ये एक शॉर्ट फिल्म केली होती कावकाव नावाची.
हम्म.
तिथून माझ्या करिअरला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
हम्म.
त्याच्या अगोदर मी देवीदास झुरुंगे नावाच्या व्यक्तीबरोबर सिनेमा केला होता, रणांगण एक संघर्ष नावाचा.
ओके. हम्म.
पण त्याच्यामध्ये पाहिजे एवढा स्कोप नव्हता, पण मला त्याची सुरुवात तिथून झाली होती. त्यानंतर मी इंडिव्हिज्युअल मला खऱ्या अर्थानं स्कोप मिळाला तर मी एक शॉर्ट फिल्म केली होती कावकाव नावाची, जे नागराज मंजुळे आणि अनिस अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एक फेस्टिवल ठेवलं होतं अंधश्रद्धेवरती.
हम्म. हम्म.
त्याच्यावरती मी शॉर्ट फिल्म केली होती कावकाव नावाची, आणि ती फिल्म इतकी गाजली इतकी गाजली, तिथून माझ्या करिअरला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि आज इथपर्यंत.
ओके. अ, मॅम, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी की तुमच्या करिअरमधलं पहिलं गाणं कुठलं होतं?
पहिलं गाणं मी सावकार केलंय, तिथूनच सुरुवात झाली. मग दुसरं नटीने मारली मिठी हे सगळ्यात फेमस गाणं होतं, तिथून मग सुरुवात झाली.
ओके. अ, त्या तो जो गाणं आहे तुमचा, जो पहिला गाणं आहे, त्याबद्दल तुमचा अनुभव काय होतं, काय सांगाल त्याबद्दल?
सावकार गाणं म्हणजे मी पहिल्यांदाच अनुभव घेतला की शूटिंगचा गाण्याचं.
हम्म.
नेहमी स्टेज शोमुळे नाही का स्टेजवरती परफॉर्मन्स केलाय, पण शूटिंग ह्याचं एवढं कधी नॉलेज नाही किंवा काही नाही.
हम्म, हम्म. हम्म.
त्या गाण्यातून म्हणजे असं अनुभव भेटला एक नवीन.
छान.
हम्म.
अ, तुमच्या दोघांसाठी एक कॉमन प्रश्न आहे, ते म्हणजे असं की तुम्ही दोघांनी कितीतरी गाणी केलेत, पण त्यातला सर्वात जास्त आवडतं गाणं कुठलं होतं आणि त्याचं काही अनुभव काय सांगाल?
<laughs> नटीने मारली मिठीच.
माझं पाटलांचा बैलगाडा त्याने घाटात केला राडा हे गाणं जगभरात सुप्रसिद्ध आहे आणि आजही मला ते प्रचंड आवडतं आणि माझं आवडतं गाणं पाटलांचा बैलगाडा आहे,
हम्म. ओके. अ, तो जो पाटलांचा बैल बैलगाडा, त्यामध्ये तुमच्यासोबत अ, गौतमी पाटील पण होत्या, तर अ, काय सांगाल सर की तुमचा अनुभव काय होता, म्हणजे काय अ, आता तुम्ही गौतमी पाटील सोबत काम केलं, तुम्ही ह्याच्या आधी पण भरपूर काम केलंय, मग काय छान आणि अ, तो जो गाणं आहे तो खूप अ, म्हणजे प्रसन्न पूर्ण जगामध्ये खूप प्रसिद्ध झालंय, तर काय स्पेशल वाटलं म्हणजे तुम्हाला?
प्रसिद्ध आहे. खरं तर मी बरीच लोकगीतं केल्यात. म्हणजे साधारणतः सुरुवातीच्या काळात मी पहिलं पहिलं गाणं खिशात असेल म्हणे मागे लागते सतरा जणी, नथ मोत्याच्या नाकामध्ये, गांबा सावारी भवानी चौकामध्ये, फुलाच्या गाडीत, त्यानंतर सांभाळ घसरल पाहिजे.
हम्म.
परंतु त्या सगळ्यामध्ये एक सुंदर असं गाणं मी बनवलं की पाटलांचा बैलगाडा त्याने घाटात केला राडा, ज्याचं गीत आणि संगीत स्वप्नील गायकवाड यांनी केलं आहे आणि त्याची गायिका राधा खुडे आहेत, ज्या सारेगमपच्या विजेत्या आहेत, त्यांनी प्रचंड व्हायरल आहेत राधा खुडे.
हम्म.
या दोघांनी त्याचा ऑडिओ बनवला होता. नंतर स्वप्नील दादांनी आणि मी एकत्र आल्यानंतर आम्ही ठरवलं की याचा व्हिडिओ करायचा.
हम्म.
आणि मग व्हिडिओ करत असताना आम्हाला ठरवलं की पहिला नटी कोण घ्यायची, म्हणजे हिरोईन इम्पॉर्टंट होती.
हम्म.
मग त्या काळात आम्ही ठरवलं की बाबा त्या काळात गौतमी पाटील यांचं पण नाव चांगलं होतं.
हम्म.
मग मी ठरवलं की आपण गौतमी पाटीलला त्याच्यामध्ये हिरोईन घेऊ. मग मी त्यांच्याशी सहजासहजी म्हणजे त्यावेळेस संपर्क जास्त होत नव्हता.
हम्म.
मग मी त्यांना इंस्टाग्रामला मेसेज केला की असं असं मला गाणं करायचं, असं असं प्रोजेक्ट करायचं.
हम्म.
मग त्याच्यावर त्यांनी मला रिप्लाय दिला. मग भेटलो, मग मी त्यांना गाणं पाठवलं की हे गाणं करायचं. मग त्यांनी गाणं ऐकलं ऐकलं मला सांगितलं आपण संध्याकाळीच भेटू.
ओके. <chuckles>
मग भेटल्यानंतर गौतमी पाटील आणि मी आम्ही म्हणून दोघांनी तो गाणं केलं. आणि आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रचंड गाणी झाली आज तागायत, पण लोकगीताला कुठल्याही प्रकारचं नॉमिनेशन नसतं.
हम्म. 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 नाही.
पाटलाचं बैलगाडा असं एकमेव गाणं आहे ज्याला झीचं नॉमिनेशन आहे, नामांकन आहे. बेस्ट लोकगीत आंतरभावी विभागामध्ये पाटलाचं बैलगाडा हे गाणं होतं.
हम्म.
आणि आज तागायत कुणालाच लोकगीतामध्ये नॉमिनेशन नाही आहे झीचं, जे माझ्या गाण्याला आहे पाटलांचा बैलगाडा, हे त्या गाण्याचं वैशिष्ट्य आहे. आणि आज दोन वर्ष झाले गाण्याला, दोन वर्षामध्ये ते गाणं अजूनही ट्रेंडिंगला आहे.
हम्म.
त्याला इंस्टाग्रामवरती सगळ्या दीडशे प्लॅटफॉर्मवरती ते गाणं ट्रेंडिंगलाच आहे. आणि त्याला नऊ करोड म्हणजे आता दहा करोडच्या घरात गाणं गेलं, म्हणजे दहा करोड व्ह्यूज आहेत युट्यूबवरती.
अ, सर, जसं की तुम्ही आता बोलले की जो पाटलांचा बैलगाडा आहे, अ, तुम्ही या गाण्यामध्ये दिग्दर्शक म्हणून पण काम केलेलं आहे.
अभिनेता बी मीच आहे, दिग्दर्शक पण मीच आहे.
हा, दिग दिग मग तुमचं अ, अभिनेता तुम्ही त्या गाण्यातच आहेचच, पण ॲज अ दिग्दर्शक म्हणून म्हणजे तुमच्या डोक्यात तो विचार कसा आला की या गाण्याला कसं शूट करायचं आहे किंवा कशा प्रकारे असलं पाहिजे, ते एक इमॅजिनेशन असतं, ते ते का काय होतं?
कारण आहे ना, भारतामध्ये खेळाचे प्रकार बरेच आहेत, ज्याच्यामध्ये पैलवानावरती जर गाणं केलं तर ते देखील सुपर डुपर हिट होतं, पैलवान असेल.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर तसं मला असं वाटलं की आपण आहे ना बैलगाडा शर्यती म्हणजे जो आपल्या भारतामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बैलगाडा शर्यती भरवल्या जातात आणि एक वेगळाच वर्ग आहे त्याचा.
हम्म. हम्म.
जसा सिनेमाचा एक वेगळा वर्ग असतो, चित्रपटाचा एक वेगळा, रजिस्टर लोकांचा एक वेगळा असतो, तसा बैलगाडा शर्यतीचा एक वेगळा वर्ग आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
मग ह्यांच्यासाठी आपल्याला बैलगाडा शर्यतीवरती काय करता येईल, त्याचा एक फॅड होता. मी प्रत्येकाचे स्टेटस व्हायचं, ते बैलगाडा शर्यतीवर स्टेटस ठेवायचे आणि सर्जा राजा रे अशा वेगळ्या जुन्या प्रकारची गाणी वाजवायची.
हा हा हा. हा हा.
तर मला असं वाटलं की आपण जर गाणं चांगलं केलं, बैलगाडा शर्यतीवरती केलं आणि जर अशी बैलं दाखवली, त्याच्यामध्ये गावाकडची सगळी पद्धत दाखवली, पाटील दाखवलं, जो गावाकडचं टिपिकल जे लोकांना आवडतं अशा पद्धतीत जर आपण केलं तर आपण अजून गाणं लोकांपर्यंत पोहोचलं.
हम्म. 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 हम्म.
आम्ही तशीच थीम डोक्यात ठेवली की आपण मग त्याच्यामध्ये बैलगाडा म्हणजे ओरिजिनल बैलगाडा आणली होती, म्हणजे शर्यतीत बैल पळतात.
हम्म.
आमचे मित्र आहेत अरविंद शेठ वाडकर, त्यांची बैल आणली होती आम्ही शर्यतीसाठी.
हम्म.
नंतर खूप म्हणजे जे बैलगाडा शर्यतीत जे सगळ्या वस्तू लागतात त्या सगळ्या मी सेटवर आणल्या होत्या. आणि विशेष म्हणजे ती जी बैल होती ना, म्हणजे बैलगाडा शर्यतीत म्हणजे ती बैल इतकी भयानक होती, त्यांच्या जवळ गेलं तरी ते असे अंगावर धावून यायचे.
हम्म. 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 हा, म्हणजे थोडीशी आक्रोशक होती ती.
हा भयानक म्हणजे त्यांना म्हणजे ते समोर कोण गेलं तरी असं असं तीव्र राग व्यक्त करायचे.
हा. हम्म.
पण त्यांनी दिवसभर काय झालं मला माहीत नाही, दिवसभरात त्यांनी माझं बघितलं, म्हणजे माझं शूटिंग वगैरे त्यांनी दिवसभरात बघितलं, कारण आमच्या समोरच ते बांधलेले होते.
हम्म. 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 Okay okay okay.
पण नंतर जाताना मी त्यांना हात लावला होता तर ते मला धावत नव्हते आणि जे म्हणजे जे ज्यांना बैल घेऊन आले ते त्यांच्यावर धावत होते.
बा हा.
म्हणजे काय माहीत नाही की मग आमचं आणि त्या बैलांचं इतकं प्रेम जमलं त्या शूटिंग दरम्यान, आमचे जिव्हाळा तयार झाला एक कोऑर्डिनेशन झालं.
हम्म. कॉर्ड कोऑर्डिनेशन ज्याला म्हणतात.
मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण ते बैलांमध्ये काय प्रेम जागृत झालं आमच्याबद्दल, ते नंतरच्या काळात मला मारत नव्हते, पण त्या जे जे त्यांना बैल घेऊन आले त्यांना त्यांच्यावर धावून चालले होते.
हम्म. हम्म.
म्हणजे इतका एक मोठा अनुभव आहे त्या प्राण्यांविषयी आणि आमचा दोघांचा गाण्याच्या ह्याच्या मध्ये. आणि गाणं शूट तुम्ही बघा एक त्याचा व्हिडिओ सुद्धा प्रचंड लोकांनी आवडला, प्रचंड लोकांनी डोक्यावर घेतला.
हम्म हम्म. हा.
आज महाराष्ट्रामध्ये गौतमी पाटीलांचा जिथे कुठे शो असतो त्यांना खालनं रिक्वायरमेंट असते पाटलाचं बैलगाडा गाणं झालं पाहिजे, आणि ते गाणं झालं नाही तर शोच पूर्ण होत नाही.
हम्म. हा. हा, ते आहे एक स्पेशल.
हा, असं आहे गाण्याचं.
मॅम, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे की आज तुम्ही ऍक्टर म्हणून काम करत आहात आणि तुमचा शो पण आहे, तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
शोबद्दल म्हणायचं तर मी पहिले दुसऱ्याच्या ग्रुपमध्ये काम करत होते. आता हे फर्स्ट वर्ष आहे की मी आपला स्वतःचा ग्रुप ओपन केला आहे.
हम्म.
तर पहिल्यांदा म्हणजे एवढं काय असं हे नाही, पण जसं मी ॲक्टिंग केली किंवा गाण्यात दोन आता नटीने मारली मिठी, परत चिमणी माझी उडून गेली, सावकार, हे जशी गाणी केलीत तसं म्हणजे एक वेगळं प्रेक्षकांचा बघण्याचा दृष्टिकोन, एक अभिनेत्री म्हणून लोक चार येतात, ओळखतात आता रस्त्याला वगैरे असं जाताना माणसं येते, तर तो अनुभव खूप छान आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामुळे मग शोला पण मला भरपूर म्हणजे रिस्पॉन्स भेटतो किंवा बुकिंग्स जास्त होतात त्याच्यामुळे, तर छान आहे अनुभव.
हम्म. ओके. माझा नेक्स्ट प्रश्न असा असणार आहे की बघ, तुम्ही अभिनेत्री आहात, तर तुमच्या अभिनेत्री याची सुरुवात कुठून झालेली आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही कोणाला मेंटर मानलं की हा बा यांना बघून मला ऍक्टिंग मध्ये रुची करणं असं वाटते?
ॲक्टिंगची तर आवड मला लहानपणापासून म्हणजे होती, म्हणजे सुरुवातीला तशीच, पण मी फक्त आम्ही स्टेजवरच डान्स केलेला आहे पहिल्यापासून. तर मग नंतर ना जसं गौतमीच्या ग्रुपमध्ये काम म्हणजे ग्रुपमध्ये होते पहिले, मग तिच्याकडं बघून तिने गाणं की मग आपण पण केलं पाहिजे हे ते थोडं मनामध्ये, मग पहिलं गाणं सावकार केलं. नंतर ना सर भेटले, सगळ्यात मोठं तर सरांमुळं हे भेटलं, पुढे जाण्याची संधी. सरांनी खूप सपोर्ट केला त्या गोष्टीला.
सर, प्रश्न असा आहे की तुम्ही आता आतापर्यंत तुम्ही फील्डमध्ये काम केलं, म्हणजे ॲज अ ॲज अ दिग्दर्शक म्हणून काम केलं, ॲज अ तुम्ही अभिनेता म्हणून काम करतायत, पण तुमचा जो पूर्ण आता आतापर्यंत जो एक स्पेशल मुवमेंट होता तो काय होता, म्हणजे एक जी आठवण म्हणून आपण ज्याला म्हणतो ते काय होते, काय सांगाल तुम्ही?
खरं तर आज मला या ठिकाणी सांगताना माझ्या डोळ्यात पाणी येत आहे. माझ्या आयुष्यात असं एक व्यक्ती आता येऊन गेले, आता ते या जगामध्ये नाही आहेत. विश्वजित पाटील म्हणून नावाची एक व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये आले होते आणि ज्या व्यक्तीने मला प्रचंड सपोर्ट केला.
हम्म हम्म. हम्म.
मी आम्ही गाणं केलं बापाचा बाप येतोय नावाचं, ज्याच्यामध्ये स्वतः गौतमी पाटील आहेत.
हम्म.
आणि त्या गाण्यामध्ये मी त्यांना सांगितलं की सर आपल्याला हेलिकॉप्टरने एंट्री करायची गाण्यात.
तर खरं तर लोकांना चांगल्या चांगल्या पिक्चरवाल्यांना हेलिकॉप्टरचा रेट परवडत नाही. आमचं गाणं हे तीन मिनिटाचं असतं आणि त्या हेलिकॉप्टरचं भाडं लाखो रुपयामध्ये असतं आणि एक अर्धासाठी आम्हाला अडीच ते तीन लाख रुपये त्या हेलिकॉप्टरचे पे करायचे होते. तर मी सरांना सांगितलं, सर आपण जर गाणं करतो एवढ्या ताकदीचं चांगल्या पद्धतीचं तर आपण हेलिकॉप्टरने एंट्री करू गाण्यात. तर आमचे गाणे बापाचा होतं, त्याच्यामध्ये आम्ही हेलिकॉप्टरने एंट्री केली, ज्यात गौतमी पाटील स्वतः आहेत हेलिकॉप्टरमध्ये होतात, आमचे सर विश्वजित पाटील डॉक्टर म्हणजे ते सुद्धा देखील त्या हेलिकॉप्टरमध्ये. मी स्वतः पहिल्यांदा हेलिकॉप्टरमध्ये त्यांच्यामुळे बसलो आणि त्या हेलिकॉप्टरमधून बाहेर आलो आणि त्याचा इतका सपोर्ट होता मला की तुला जी गोष्ट करायची ना ती तू बिंदास कर, मी तुझ्या पाठीशी आहे. मग एक म्हणजे मला एक त्यांचा प्रसंग सांगतो की मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्याकडे साधा फोन होता सॅमसंगचा, तर त्यांनी मला सांगितलं, त्यांनी मला बघितलं की म्हटले प्रकाश एवढं हुशार आहे पण प्रकाश हा विश्वजित पाटलांचा माणूस आहे, असं जर पाय वाटलं पाहिजे तर त्याला आयफोन देखील पाहिजे. मग मला त्यांनी सांगितलं थांब पुढच्या आठवड्यात मी तुला, मला न सांगता मला स्वतःला त्यांनी fourteen pro max iPhone gift दिलाय. म्हणजे त्यावेळेस तो टॉपला होता, तो फोन मला त्यांनी गिफ्ट दिलाय. म्हणजे अशी चांगली व्यक्ती माझ्या आयुष्यामधून निघून गेली आज, त्याचं मला वाईट वाटतंय. आणि पण भविष्यात मी त्यांच्या आठवणीला नेहमीच उजाळा देईन, कारण इतकी चांगली व्यक्ती माझ्या आयुष्यात आली. आणि माझ्या आयुष्यात खूप चांगले लोक आले, जसं की गौतमी पाटील असतील, हिंदवी पाटील असतील, त्यानंतर आत्ता सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिचं सध्या वायर आहे अशी आमची ज्योत्स्ना सपकाळ देखील माझ्यासोबत आहे. ही देखील इतकी गुणवंत कलाकार आहे की हिच्यासोबतच्या पण खूप आठवणी आहेत, चांगलं वाटतं हिच्यावर काम करताना आणि यश येतं मुळातच, कारण कलावंतावर काम करत असताना कामाला यश आलं पाहिजे आणि ते यश कधी येतं तर तुमच्या कामात सातत्य पाहिजे. तसं ज्योत्स्नाच्या कामात सातत्य, प्रामाणिक आहे, दिलेली वेळ पाळती. आणि मी कसं असतं, एखादी हिरोईन काय करते, शूटिंग संपली की घरी जाते की मग संपलं, तिचा शूटिंगचा काही संबंध नसतो. ज्योत्स्ना तशी नाहीये, म्हणजे शूटिंग संपल्यानंतर त्याच्या पोस्ट प्रोडक्शनला काय प्रॉब्लेम येते का, कुठं काय प्रॉब्लेम चालू आहे का, इथं जायचं तिथं जायचं, आपल्याला हे करायचंय, म्हणजे सगळ्या गोष्टीला ती क्रिएटिव्ह असते. मग मला तिचा स्वभाव प्रचंड भावतो, म्हणून ती सुद्धा आता मार्केटमध्ये टॉपला आहे आणि भविष्यात देखील राहील.
ग्रेट. मॅम, तुम्ही काय सांगू इच्छिता की तुमचा जो मुमेंट आहे की तुम्ही ॲक्टिंगमध्ये आहात किंवा तुम्ही आता या गाण्यामध्ये आहात, तर या गाण्याचं स्पेशल मुमेंट काय होतं किंवा आतापर्यंत तुम्ही काम करताय, म्हणजे तुम्ही लावणी केलीत किंवा तुम्ही आता अभिनेत्री आहात, तर त्याचा अनुभव काय होता, असं काय सांगू इच्छिता तुम्ही दर्शकांना?
खूप छान वाटतं आता की सगळ्यांनी म्हणजे गाणं खूप फेमस झाले, सगळे मोठमोठे कलाकार त्याच्यावरती रील्स बनवतात, हे करतात, पण खूप भारी वाटतं, छान वाटतं.
ओके. म्हणजे आता मला पर्सनली, कारण आता सांगायला गेलं तर मी स्वतः गाणी गाते, तर मला गाण्यामध्ये रुची आहे, भरपूर रुची आहे. मग ते हिंदी गाणे असो, मराठी गाणे असो, डझंट मॅटर, कारण लँग्वेज आपल्यासाठी बॅरियर नसतेच कधी. तर मला असं विचारायचं आहे आणि मला स्वतः म्युझिक इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे, तर मला पर्सनली एक असा प्रश्न होता की जो शूटिंगचा जो पार्ट असतो, जेव्हा आपण गाण्याची शूटिंग करतो तर तो शूटिंग कशा प्रकारे होते किंवा तो जो म्हणजे असं की एक दिवसामध्ये होते किंवा हा जो गाणं आहे हा खूप फेमस झालेला आहे गाणं, तर ह्याची शूटिंग एका दिवसामध्ये झाली की तुम्हाला दोन तीन दिवस लागले? की मी ऐकलं आहे की शूटिंग, गाण्याची शूटिंग एक दिवसामध्ये होते, दोन दिवसामध्ये होते किंवा ती लांबते, तर काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. खरं तर माझी जेवढी गाणी आहेत ना महाराष्ट्रामध्ये, त्या लोकांना कधी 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 शॉक वाटतो की मी सांगितल्यानंतर की सगळीच्या सगळी गाणी एका दिवसात शूट झालेली आहेत.
हम्म. हम्म.
आत्ता मध्ये चिमणी माझी उडून गेली, सात मिनिटाचं गाणं आहे, ते सुद्धा एका दिवसात शूट झाले.
ग्रेट. हम्म.
पाटलाचा बैलगाडा एका दिवसात शूट झाले. खिशात असेल मनी मागे एका एका दिवसात शूट झाले. आणि त्याच्या पलीकडे माझं गाणं आहे नथ मोत्याच्या नाकामध्ये, ते सुद्धा एका दिवसात झाले. नटीने मारले मिठी सुद्धा एका, जेवढी गाणी हिट आहेत ती एका दिवसात हिट आहे.
हम्म.
त्यामागचं कारण सांगतो तुम्हाला मुळात काय आहे.
हम्म.
माझ्या आयुष्यात एक व्यक्ती होती, म्हणजे ज्या माझी को को आर्टिस्ट होती सुषमा पाटील नावाची, की आम्ही पहिल्यांदा दोन दोन वेळ लागायचो, म्हणजे दोन दोन दिवस लागायचे शूटिंगला.
हम्म. हम्म. हम्म.
मग आमचं बजेट वाढायचं कारण तेवढी रिकव्हरी नसायची.
हा.
मग आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं, पहिल्यांदा संकल्पना दिली की आपण एका दिवसात गाणं करू शकतो.
हम्म.
मग खरं तर त्या व्यक्तीने माझ्याबरोबर बऱ्याच गाण्या आहेत. माझ्या सुरुवातीच्या काळात माझ्या नथ मोत्याच्या नाकामध्ये मध्ये हिरोईन आहे, नंतर फुलाच्या गाडीत गाण्यामध्ये हिरोईन आहे ती.
हम्म.
ती तिने त्यावेळेस सांगितलं की आपण एका दिवसात गाण्याचं शूट करू शकतो कोणतीही गोष्ट.
हम्म.
आणि त्या स्वतः पण प्रचंड हुशार आहे, माझ्याबरोबर दोन गाणे नटी. मग त्यापासून सुरुवात झाली. प्रत्येक गाणं मी एका दिवसात शूट करायचं, पहिली गाणी मी दोन दोन दिवस शूट करायचो.
हो.
पण त्या एका व्यक्तीने सांगितलं की आपण एका दिवसात करू शकतो, तुम्ही प्रयत्न करा. तशा पद्धतीत ती सुद्धा मेकअप करून लवकर यायची.
हम्म. हम्म.
मग ती म्हणजे कारण शक्यतो हिरोला काही कपडे बदलले की तो रेडी व्हायचा, पण हिरोईनला वेळ लागायचा मेकअप करायला.
हम्म. हा.
मग मी तिने सुरुवात केली पहिल्यांदा, कमी वेळात पटकन सेटवर कसं यायचं, पटकन काम झालं पाहिजे एका दिवसात करायचं.
हम्म. हम्म.
मग आम्ही पहिला प्रयोग केला होता नथ मोत्याच्या नाकामध्ये गांबा सवारी भवान चौकी, त्याला पाच करोड व्ह्यूज आहेत.
हम्म.
त्या गाण्यापासून मला कळलं की आपण एका दिवसात शूटिंग करू शकतो आणि तिच्यापासून प्रेरणा मिळाली.
ग्रेट. हम्म.
आणि म्हणून त्यांना सुद्धा मी माझ्या आयुष्यात एक चांगली व्यक्ती मानतो की ज्यांनी ज्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलोय आणि त्यांच्याकडून शिकलो एका दिवसात गाणं कसं शूट करायचं.
हम्म. ओके. आता असं माझा एक छोटासा अजून एक प्रश्न आहे, ते म्हणजे की तुम्ही दिग्दर्शक, अभिनेता म्हणून काम करत आहे, तर तुमचे मेंटॉर कोण आहेत? म्हणजे तुम्हाला कुठून म्हणजे विचार करून आलं की नाही मी मी पण दिग्दर्शक बनू म्हणजे होऊ शकतो किंवा अभिनेता म्हणून काम करू शकतो असं?
असं म्हणजे कोणाकडे बघितल्यानंतर वाटलं.
हा, मेंटर कोण आहेत तुमचे असं मला विचारायचं म्हणजे.
खऱ्या अर्थानं मग मी ज्या मातीतून आलोय ते वेल्हे तालुका आहे, म्हणजे आता त्याचं नाव राजगड आहे.
हम्म. हम्म.
तर छत्रपती शिवाजी महाराज जे जे पन्नास वर्ष त्यांचं आयुष्य होतं त्यातलं सत्तावीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराज माझ्या मातीत राहिलेत.
हम्म. हम्म.
म्हणजे स्वराज्याचं तोरण देखील माझ्या तालुक्यामध्ये बांधले, तोरणागड म्हणजे पहिलं स्वराज्याचं तोरण त्या गडाला बांधले, तिथून एवढं मोठं स्वराज्य उभं राहिलं.
हम्म.
तर मला असं वाटतं की आपलं मी छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेतली आणि मग आमच्या मावळ्यांकडून प्रेरणा घेतली. माझ्या मातीतल्या मावळ्याने स्वराज्यासाठी प्रचंड बलिदान दिले.
हम्म.
आमचे मावळे महाराजांकडे गेल्यानंतर इतकं मोठं स्वराज्य उभं राहिलंय महाराजांनी आणि आमच्या मावळ्यांचं प्रेम आहे. आणि मला असं वाटलं की त्या माझ्या आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातून भारताभरातून लोक येतात तेव्हा त्यांनी मी मागे प्रश्न आला की माझ्या वेल्ह्यातून माती घेऊन कोण परदेशात जातं, अमेरिकेला जातं, इकडे जातं, तिकडे जातं, आमच्या राजगडची माती घेऊन.
हम्म.
तर मी त्या मातीतच जन्म माझा झालाय. तर मला असं वाटतं की मी ज्या या क्षेत्रात आलं तिथला आपण बाप झालं पाहिजे. माझं एक वाक्य आहे, मी ज्या क्षेत्रात आहे मी तिथला बाप होईल. आणि गेल्या सात आठ वर्षामध्ये मी गाण्यांमध्ये प्रचंड टॉपला एक नंबरला आहे आणि माझी गाणी हिट आहेत.
हम्म.
म्हणून माझे आयकॉन छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्यांनी ज्यांच्याकडे काहीच नव्हतं त्यांनी एवढं मोठं स्वराज्य उभं केलं. माझ्याकडे सुद्धा काहीच नव्हतं. आमच्या आमच्या भागात, आमच्या तालुक्यात एकही कलाकार नाही.
हम्म.
मी पहिलाच असा एकमेव कलाकार आहे की जिथून सुरुवात केली. म्हणून मला असं वाटतं की जर छत्रपती शिवाजी महाराज इतकं मोठं काम करू शकता, एवढं मोठं स्वराज्य उभं करू शकतात, मी तर त्याच मातीत जन्माला, मी पण काहीतरी करू शकतो.
हम्म.
माझे आयकॉन छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
ग्रेट. तर या क्षेत्रात येणाऱ्या पिढीला तुमचं काय मार्गदर्शन असणार आहे मॅम, तुमच्यासाठी पण सर तुमच्यासाठी पण?
खरं तर प्रामुख्याने मी पहिल्यांदा सांगतो की खूप लोक ह्या क्षेत्रामध्ये काम करायला इच्छुक आहेत आणि खूप लोक मला संपर्क देखील करतात. माझा नंबर सगळीकडे अवेलेबल होतो.
हम्म.
म्हणजे बाकीच्या नटनट्यांसारखं म्हणजे गाणे हिट झालं म्हणजे हवेत जाणे तसलं माझ्याकडे अजिबात काही नाही. मला इंस्टाग्रामला जरी कोणी मेसेज केला तरी मी त्या प्रत्येक व्यक्तीला रिप्लाय देतो, त्याचं म्हणणे ऐकून घेतो, कारण मला माहिती आहे माझ्याकडे काही नव्हतं, त्याच प्रेक्षकांनी मला डोक्यावर घेतलंय.
हम्म.
तर महाराष्ट्रातून बरेच कलावंत मला संपर्क करतात, त्या सगळ्यांना मी नेहमीच मदत करतो, प्रयत्न करतो त्यांचे गाणे टी व्हीपर्यंत कसे येतील, चॅनल कसे, त्यांना चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म कसा मिळेल, हे सगळं मार्गदर्शन मी करतो.
हम्म.
कारण मला सांगायला कोण नव्हतं, जर मला कळलं तर मी सगळ्यांना सांगतो.
हम्म.
परंतु तमाम महाराष्ट्रातील सगळ्या म्हणजे मोठे मोठे आम्ही गाणे केल्यानंतर आता मॅडम खूप नामवंत दिग्दर्शक गाणी करायला लागल्यात.
हम्म.
म्हणजे त्यांना काय वाटतंय आता गाण्यामध्ये मला माहित नाही, पण गाण्याला विशिष्ट दर्जा माझ्या आमच्यामुळे आला, माझ्या आमच्या काही कलावंतांमुळे एक चांगल्या लेवलला लोकगीत पोहोचलंय.
हा. हम्म.
दहा दहा करोड, आठ आठ दहा दहा करोड व्ह्यूज आहेत आमच्या गाण्या, जे पिक्चरच्या गाण्यांना नाही, पिक्चरला पन्नास साठ लाख, एक करोड दोन करोड खर्च करून त्यांचे व्ह्यूज एवढे मिळत नाहीत.
हम्म.
आम्ही काहीच करत नाही तरी सुद्धा आमच्या गाण्यांना करोडच्या घरात व्ह्यूज आहेत. मग दिग्दर्शक लोक गाण्याकडे वळाल्यात, हे मोठं आमच्यासाठी खूप आहे. महाराष्ट्रातील काय होतं, निर्मा गाण्याला निर्माताच मिळत नाही आणि खूप लोकांना ना फसवणुकीचा प्रकार जास्त आहे गाण्यांमध्ये, ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
मग खूप लोक सांगतात की निर्मात्याला की आपण हे गाणं करू, हे गाणं बघा एवढं चाललंय, मग आपलं पण चालेल. मग असं काय होतं, फसवणुकीचा प्रकार जास्त आहे.
हम्म. हम्म.
म्हणून महाराष्ट्रात नवीन कलावंतांना सांगा, तुम्ही निर्मात्यांना सांगा आपलं हे गाणं चले तो चांद तक नाही तो शाम तक, एवढं तुम्ही शंभर टक्के सांगा, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. कारण तुम्ही जर खोटं बोलले तर तुम्हाला प्रॉब्लेम. आता भरपूर गाण्याचे प्रॉब्लेम भरपूर आहेत की त्या लोकांना वाटतं की पहिले सांगितलं असतं की तुम्हाला इथून हे विकून जाईल गाणं, इथून तुम्हाला चांगले पैसे येतील, तर हे असं काही होत नाही.
हम्म. हम्म.
यूट्यूब ही अशी गोष्ट आहे, चलो तो चांग तक नाही तर शाम तक. आणि तुम्ही चांगलं गाणं बनवलं तर शंभर टक्के लोकांना आवडतं, लोक डोक्यावर घेतात. तर तुम्ही बनवतानाच कलाकृती चांगल्या प्रकारची बनवा, मग ॲटोमॅटिक लोकांना आवडेल. आणि आता पहिलं काही कुठे यूट्यूबचे सोर्स कमी होते, आता प्रत्येकजण स्वतःचे चॅनल खोलू शकतो, स्वतः स्वतः रिलीज करू शकतो, स्वतः स्वतः अर्निंग कमवू शकतो. फक्त त्याचं नॉलेज घ्या, कुठली गोष्ट अर्धवट नॉलेजमध्ये काम करू नका, यूट्यूबचं नॉलेज घ्या की कशा प्रकारे त्याच्यावर अर्निंग येतं, कशा प्रकारे काम केलं पाहिजे, कसं प्रकारे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. चॅनलला तुम्हाला काय मदत लागली किंवा इकडे मोठ्या मोठ्या कंटेंट म्हणजे महाराष्ट्रात जेवढे टॉपचे चॅनल आहेत तिथं माझा संपर्क आहे, तर तुम्हाला मला तुम्ही इंस्टाला फेसबुकला संपर्क करू शकता, मी तुम्हाला लागेल ती हेल्प करेल.
हम्म.
पण काहीतरी चुकीचं करू नका आणि चांगलं करा, जे म्हणजे उगाच थोडं तोडक्या मोडक्या पैशामध्ये करू नका. कारण काय होतं, तोडक्या मोडक्या पैशामध्ये कलाकृती केली की ती लोकांना पण आवडत नाही आणि ती लोकांपर्यंत पोहोचत पण नाही.
हम्म.
केलं तर एक प्रॉपर प्लॅनिंग करा. तुम्ही माझे कुठलं पण गाणं बघा, मी एकदम टॉप लेवलला त्याचं शूट करतो, चित्रीकरण करतो, लोकांना ऑटोमॅटिक आवडतं.
हम्म.
मग तुम्हाला देखील सांगणं आहे की तुम्ही जर मला फॉलो करत असाल तर शंभर टक्के तुम्ही माझे कुठले पण व्हिडिओ बघा आणि तशा प्रकारे शूट करायचा प्रयत्न करा, शंभर टक्के लोकांना आवडेल. आणि तुम्हाला काय हेल्प लागेल तर मी बिंदास मोफत मदत करेल.
सर एक शेवटचा प्रश्न असा म्हणजे की आता जो तुमचा जो ट्रेंडिंग गाणं चाललेला आहे तो म्हणजे नटीनं मारली मिठी, तर या तर या गाण्याचे जे लेखक आहेत किंवा या गाण्याबद्दल या गाण्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
खरं तर मूळ प्रश्न खूप छान विचारलाय. बारा वर्षापूर्वी ह्या गाण्याची निर्मिती झाली आहे आणि त्याचे लेखक गोविंददादा गाडे म्हणून आहेत आणि या गाण्याचे संगीतकार महाराष्ट्राचे महागायक आनंद शिंदे यांचे मोठे बंधू हर्षद शिंदे आहेत आणि या गाण्याचे गायक महाराष्ट्राचे सुपरस्टार गायक अर्थातच आनंद शिंदे आहेत.
हम्म. हम्म.
बारा वर्षापूर्वी दादांनी हा ट्रॅक बनवला होता हा आणि तो ट्रॅक बारा वर्षापूर्वी सुद्धा चालला होता.
हम्म.
मग मी टी सिरीजच्या संपर्कात आल्यानंतर टी सिरीजचे जे सरेसर आहेत आमचे प्रज्योतदादा माने, जे टी सिरीजला मराठी सेक्शनचे मॅनेजर आहेत, त्यांनी आणि मी एकत्र संपर्क केला आणि मी ठरवलं की आपण हे गाण्याचं जर रिमेक बनवला तर आम्ही खूप वेळा भेटायचो दादा.
हम्म. हम्म.
मी टी सिरीजची बरीच गाणी केलेत, मी पंधरा ते वीस गाणी टी सिरीजची केले.
हम्म.
मी टी सिरीजबरोबर माझे चांगले संबंध आहेत, मी काम पण केले.
हम्म.
मग दादांनी मी सांगितलं जर जी जुनी गाणी आहेत त्याचा आपण ट्रेंड आणू शकतो परत, तर खूप चांगल्या लेवलला तो जाऊ शकतो. तर दादा म्हणजे ठीक आहे, आपण प्रयोग करायला काही हरकत नाही. मग प्रज्योत दादा आणि मी आम्ही दोघांनी मिळून एक डीजे बनवला, जो नटीने मारली मिठी गाण्याचं.
हम्म. हम्म.
आम्ही ठरवलं पहिल्यांदा हा प्रयोग करू आपण, एक चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचतंय का बघू.
हम्म.
रिमेक होता गाण्याचा खरं तर, आणि तो लोकांपर्यंत पोहोचतोय का म्हणून बघायचा होता.
हम्म.
तो पहिला डीजे आम्ही बनवला, डीजे शुभम के नावाचा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने तो डीजे बांधला आणि मग तो डीजे इतका भारी झाला, इतका भारी झाला, खतरनाक लेवलला तो पोहोचला आणि तो ऑडिओ आम्ही व्हायरल केला.
हम्म.
खूप रील्स बनायला लागले त्याच्यावरती.
हम्म.
मग आम्ही ठरवलं आता ह्याचा व्हिडिओ आपण करू ऑफिशियल. मग ऑफिशियल व्हिडिओ करत असताना मग नटी कोण कास्ट करायची, तर ज्यावेळेस मार्केटमध्ये मला मी ज्योत्स्नाचा प्रचंड व्हिडिओ पाहायचो इंस्टावरती आणि मी तिला खूप वेळा मला इच्छा होती की तिच्यासोबत काम करायची, जे की मी स्वतः गौतमी पाटील यांच्यावर काम केलं, हिंदवी पाटील यांच्यावर काम केले.
हम्म. हम्म. हा हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानंतर त्यांच्या ग्रुपमध्ये जर पॉप्युलर चेहरा होता आणि चांगले असणारी मुलगी म्हणजे नाही का एकदम सुंदर असणारी मुलगी मला ज्योत्स्ना वाटायची.
हम्म. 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 हम्म.
मग मी ज्योत्स्नाला संपर्क केला की मला असं मी असं असे गाणे करते आणि त्यात मला तुला घ्यायचंय. मग तिला सुद्धा घेतलं.
हम्म.
म्हणजे कसं असतात सगळे गुण जुळून आले पाहिजेत. आणि मग आम्ही ते गाण्याचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवल्यानंतर स्वतः मी त्याचा अभिनेता आणि दिग्दर्शक आहे.
हम्म.
मग तो आम्ही रिलीज केला.
हम्म.
रिलीज केल्यानंतर आता चार महिन्यात त्याला जवळजवळ बघा ऐंशी लाख पंच्याऐंशी लाख, आज सत्याऐंशी लाखावर व्हिडिओ आहे. म्हणजे सत्याऐंशी लाख लोकांनी ह्याच्यावर युट्यूबवर पाहिलाय. आणि महाराष्ट्रामध्ये नुसतं तुम्ही इंस्टाग्राम खोललं रे खोललं की नटीने मारली मिठी आहे, महाराष्ट्रातील मोठे मोठे सुपरस्टार अभिनेते त्यांनी त्याच्यावर रील केल्यात.
हा. हम्म. हम्म.
आता त्यांची मी नावं इकडे घेत नाही, पण तुम्ही जर बघितलं तर तुमच्या आता सगळ्यांच्या लक्षात आहे की सगळ्याच मोठ्या मोठ्या नटनट्यांनी अभिनेत्यांनी त्या गाण्यावर रील केलंय.
हम्म.
आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जसं संजू बा संजू राठोडचं गाणं व्हायरल झालं होतं, आमचं शांताबाई गाणं व्हायरल झालं होतं.
हम्म.
म्हणजे आपली मराठी गाणी ही पबमध्ये वाजत नाहीत. तर मी काल एका पबला गेलो होतो, तिकडे नटीनं मारले मिठी गाणं वाजलं होतं. भारी वाटलं की मराठी गाणं पबमध्ये वाजल्यानंतर खऱ्या अर्थानं तिथं पोहोचलं म्हणजे आपण सुपरहिट झालोय.
हम्म.
आणि आज घराघरापर्यंत आमच्या दोघांचं गाणं व्हायरल होतं नटीनं मारली मिठी. अर्थातच तिचं देखील तेवढंच कष्ट आहे, माझं देखील तेवढंच कष्ट आहे.
हम्म.
म्हणजे आणि माझ्या संपूर्ण टीमचं, माझ्या कोरिओग्राफर असेल, माझ्या सगळी टीमनी कष्ट घेतलं नटीने मारली मिठी.
हम्म.
आज जरी आम्ही दोघं इकडे आलो असेल तरी आमच्या मागं खूप जे हात आहेत नटीने मारली मिठी माग गाण्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलात त्या सगळ्यांचं या ठिकाणी मी खरं तर आभार मानन, कारण त्यांच्या सगळ्यांच्या सहयोगामुळे आज महाराष्ट्रभर फक्त आणि फक्त नटीने मारली मिठी हे गाणं व्हायरल आहे.
हम्म. तर आज आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि मोकळ्या मनाने गप्पा मारल्यात, त्याबद्दल स्टार महाराष्ट्र न्यूज कडून आपल्या मनापासून धन्यवाद.
Thank you.